नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आहे शिक्षक भरतीविषयी, त्यामुळे हा व्हिडिओ मिस करू नका, शेवटपर्यंत पहा. आपण या बातमीमधून चार बाबी पाहणार आहोत. पहिली बातमी म्हणजे मित्रांनो, या बातमीमधून शिक्षक भरती संदर्भात नियोजित असं या ठिकाणी पुढील वेळापत्रक त्यांनी तयार केलं आहे प्रशासनानं, की किती तारखेपर्यंत जाहिरात येणार मित्रांनो, ते स्टेप बाय स्टेप आपण आपण ते वेळापत्रक सांगणार आहोत. त्याचबरोबर प्राथमिक, माध्यमिक, खाजगी शिक्षण संस्था यामधील रिक्त पदांची आकडेवारी मित्रांनो या ठिकाणी आलेली आहे. आकडेवारी ही मित्रांनो जरी या ठिकाणी वर्तमानपत्रामध्ये आलेली आहे, अजून प्रशासनाद्वारे निश्चित अशी आकडेवारी सांगितलेली नाही, ती आज संध्याकाळपर्यंत मित्रांनो येणार आहे जिल्हा परिषदांची. मित्रांनो, यामध्ये आकडेवारीनुसार आपल्याला महाराष्ट्रामध्ये किती जागा भरणार आहेत याचा अंदाज या ठिकाणी नक्कीच येणार आहे. तिसरी बातमी म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी वीस शाळा निवडीचं जे बंधन होतं आता ते या ठिकाणी शिथिल करण्यात आले आहे. वीस पेक्षा अधिक शाळा उमेदवार निवडू शकतात, त्याबाबत यामध्ये माहिती दिलेली आहे. आणि शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी साहेब काय म्हणतायत आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीवर शिक्षक भरतीच्या याविषयी मित्रांनो त्यांचं मत आपण या बातमीमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ मिस करू नका, शेवटपर्यंत पहा. बघा मित्रांनो, काय नेमकं वेळापत्रक आहे पुढील आता शिक्षक भरतीचं. मित्रांनो, आज पाच तारीख पाच तारीख आज आज या दिवशी पाच फेब्रुवारी रोजी मित्रांनो बघा, शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी भरती प्रक्रियेसाठी सुधारित वेळापत्रक तयार केले आहे आणि त्यानुसार बिंदू नामावली तपासासाठी मित्रांनो आज संस्थांना पाच फेब्रुवारी शेवटची मुदत दिलेली आहे. गुरुवारी म्हणजे परवा दिवशी मित्रांनो बिंदू नामावली पवित्र पोर्टलवर अपलोड करावी लागणार आहे. त्यानंतर बारा फेब्रुवारीपासून जाहिराती अपलोड करून प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. मित्रांनो, कालच आपण व्हिडिओद्वारे सांगितलेलं आहे. काल माळी साहेब यांनी या ठिकाणी आंदोलक आंदोलकांना जे आंदोलन चालू आहे मित्रांनो शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या परिसरामध्ये, त्या ठिकाणी आंदोलकांना त्यांनी शब्द दिला आहे. आणि मित्रांनो त्यामध्ये आणि या बातमीमध्ये या ठिकाणी साधर्म्य आहे, दोघांचे साम्य आहे. मित्रांनो, शासकीय व खाजगी संस्थांनी स्वतंत्र जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. सद्यस्थितीच्या शिक्षणाधिकाऱ्यांकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार सुमारे बारा ते पंधरा हजार शिक्षकांची भरती करण्यात येणार आहे. मित्रांनो, ही बातमी प्रभात वर्तमानपत्रामध्ये आलेली आहे. बघा, जिल्हा परिषदेमध्ये एकूण नऊ हजार पाचशे, महापालिकांच्या शाळामध्ये दोन हजार पाचशे आणि खाजगी शिक्षण संस्थांमध्ये मित्रांनो एक हजार पाचशे अशी सॉरी तीन हजार शिक्षकांच्या रिक्त पदांचा समावेश आहे आणि एक हजार पाचशे ही अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनाची प्रक्रिया मित्रांनो चालू आहे. त्या संदर्भात आढावा बैठक सध्या चालू आहे. जिल्हा आंतरजिल्हा बदली आणि समायोजन, शिक्षकांचं समायोजन या दोन मुद्द्यांसाठी मित्रांनो महत्त्वाची अशी बैठक चालू आहे. आज संध्याकाळपर्यंत मित्रांनो जिल्हा परिषदेची निश्चित अशी आकडेवारी समजणार आहे रिक्त जागांची. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शिक्षक भरती गुणवत्तेनुसारच होणार आहे मित्रांनो. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे आता भरती होणार आहे जिल्हा परिषद, मग महानगरपालिका, नगरपालिका, यासाठी मित्रांनो गुणवत्ता यादीनुसार तुम्हाला या ठिकाणी संधी मिळणार आहे. मुलाखत अजिबात घेतली जाणार नाहीये, डायरेक्ट नियुक्ती आदेश मिळणार आहे.
आणि संस्थेमध्ये मित्रांनो पाचास एक म्हणजे एका जागेला पाच उमेदवार या ठिकाणी बोलवणार, नाममात्र अशी मुलाखत घेणार आणि त्यानंतर त्यांना नियुक्ती आदेश दिले जाणार आहेत. मित्रांनो बघा, यासाठी पंधरा दिवसांचा कालावधी निश्चित करण्यात येणार आहे. शिक्षक भरती प्रक्रियेत उमेदवारांना काही अडचणी आल्यास त्या सोडवण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात मदत मदत कक्ष सुरू ठेवण्यात येणार आहे. आणि मित्रांनो पूर्वी कसं तुम वीस शाळा निवडीचं असं त्यांना बंधन होतं, आता या ठिकाणी तुम्ही अधिक शाळा निवडू शकता असं सांगितलं. विशाल सोळंके साहेब काय म्हणतात बघा, लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरतीच्या सर्व जाहिराती प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. निवड झालेल्या उमेदवारांची शाळानिहाय एकत्रित यादी जाहीर करण्यात येणार आहे, पवित्र पोर्टलवर टाकण्यात येणार आहे. नवीन शिक्षकांना येत्या जूनपूर्वी नियुक्तीपत्रे देण्याचा व्यवस्था करण्यात येणार आहे, असे शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी स्पष्ट केले आहे. मित्रांनो तुम्हाला आता या ठिकाणी शाळानिहाय तुमची यादी तयार केली जाणार आहे आणि तुम्हाला नियुक्तीपत्र हे जूनपूर्वी लगेच मिळण्याची या ठिकाणी अशी व्यवस्था केली जाणार आहे, असं शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी साहेब यांनी म्हटलेलं आहे. मित्रांनो एकंदरीत या बातमीवरनं नियोजित आता फेब्रुवारी महिन्यामध्ये कशा पद्धतीनं शिक्षक भरती होणार आहे, किती जागांसाठी होणार आहे, मित्रांनो याची माहिती आपल्याला मिळाली. मित्रांनो अशाच शिक्षक भरतीविषयी महत्त्वाच्या अपडेटसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, बेल चिन्ह प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इतरांना माहितीसाठी मित्रांनो हा कृपया व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.